उजनी धरणाविषयी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आज गुरुवार 28 ऑगस्ट 2025 रोजी आजची उजनीची सायंकाळची स्थिती काय आहे हे पाहूयात. उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 119 TMC इतका झाला आहे. यात उपयुक्त पाणीसाठा हा 55.96 TMC आहे. सध्या उजनी धरणात 23,683 क्युसेकने आवक येत आहे. तर दुसरीकडे उजनी धरणाच्या मुख्य दरवाजामधून 30,000 क्युसेकने विसर्ग सुरू आहे. याशिवाय पॉवर हाऊसमधून 1,600 क्युसेक, दहिगाव उपसा सिंचन योजनेसाठी 60 क्युसेक, सीनामाढा उपसा सिंचन योजनेसाठी 180 क्युसेक आणि मुख्य कालव्यामधून 400 क्युसेकचा विसर्ग कायम आहे. सायंकाळच्या अपडेटनुसार उजनी धरण 104.46% भरलेलं आहे.